नमस्कार मित्रांनो, आता आपण आपल्या भाताच्या शेतामध्ये आहे. तर आता हे आमचं पीक आलं आहे बरोबर फुलोऱ्याच्या थोडंसं अगोदरच्या पिरियडमध्ये. एक ह्याला 8 दिवसात फुलोरा तयार होईलच. तर ह्या वेळेला का नाही आपण एक स्प्रे घ्यायचा, त्याच्यामध्ये 12-61-0 किंवा 13-40-13 यापैकी एक खत घ्यायचं. आणि मित्रांनो, हे आपण ओळखायचं कसं की हे आपलं पोटात आलं आहे किंवा काय नाही, हे जी जर अडचण वाटत असेल तुम्हाला तर तुमच्या शेतामध्ये कुठं ना कुठं तर ते भेसळयुक्त असं भाताचं जे रोप असतं त्याला पोटरं दिसायला लागलं, त्याला ते एक फुलोरा दिसायला लागला की त्याच्यानंतर आपल्या मेन पिकाला फुलोरा येतो. म्हणजे ते बरोबर त्याला फुलोरा दिसायला लागला की तुम्ही ह्या आपल्या मेन पिकावरती तर स्प्रे घेतला असा तर त्याचा रिझल्ट चांगले मिळतील. तर त्याच्यामध्ये काय घ्यायचं, तर आपण 12-61-0चा वापर करणारच आहोत किंवा मग 13-40-13 यापैकी एक विद्राव्य खत प्रतिपंपाला 60 ग्रॅम बरोबर, त्याच्याबरोबर चिलेटेड मायक्रोन्यूट्रियन्स हे प्रतिपंपाला 25 ग्रॅम आणि एक जिब्रेलिक ॲसिड म्हणून हार्मोन्स असतं ते 10 ppmचं त्याचा वापर करायचा आणि त्याच्याबरोबर 6BA म्हणून एक हार्मोन्स असतं त्याचा वापर 5 ppmमध्ये करायचा आहे. आणि ट्रायकंटेनॉल नावाचं दुसरं एक हे येतं हार्मोन्स येतं, ते आपण ह्याला 20 मिली प्रतिपंपाला वापरायचं आहे. आणि हे शेंड्याचं पण चांगलं निरोगी, त्याच्यामुळे मायक्रोटर्स आणि सगळे घटक मिळाल्यामुळं चांगलं राहतं आहे. आणि हेच आपल्याला परत मेन आपलं भाताचं उत्पादन वाढायसाठी चांगला फायदा होतो आहे. आणि हार्मोनच्या वापरामुळं याच्यामध्ये ओंबी तयार होत असताना भाताच्या तांदळाची संख्या जास्त तयार होते, म्हणजे त्यांची संख्या जास्त मिळाल्यामुळे आपलं उत्पादन नक्कीच वाढणार आहे. आणि दुसरं म्हणजे हे जे शेवटचं पान असतं ते चांगलं राहण्यासाठी परत एक 4-5 दिवसानंतर तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी घेतली तर परत आपल्याला फुलोरा असताना फवारणीची वेळ येत नाही. म्हणजे फुलोरा असताना शक्यतो कुठलीही फवारणी करूच नाही, म्हणून तर हे फवारणी अगोदर करून घेतली, आपलं भाताचं पीक निरोगी राहिलं तर आपल्याला उत्पादन चांगलंच मिळणार आहे. आणि ते आपण याला फुटव्याची संख्या बघून घेऊ शकता. आपण असा स्पेस देऊनच लावण करतो. याच्यामध्ये बघा कसा रिझल्ट मिळते, चांगले फुटवे एका एका ठोंबीमध्ये भरपूर फुटवे तयार होतात. हे बघा, आणि प्रत्येक ठिकाणी आपण असा स्पेसेस ठेवल्यामुळं फुलोरा पेताण्याची त्याला मदत होते, स्पेस ठेवल्यामुळं असं.
तर तुम्हाला काही शंका असेल ते 10 ppm कसं बनवायचं किंवा काय, तर ते मी प्रिंट करून तिथं ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देतोच आहे आणि किंवा मग मला कमेंट करा, त्याच्यामुळे मी त्यामध्ये तुम्हाला मी सगळं डिटेल्स सांगेन किंवा मला कॉल करा. फक्त हे प्रमाण जे आहे हार्मोनचं ते शक्यतो बदलू नका, कारण काही जण मग असं अंदाजे घेण्यानं मग आपल्या त्याचं फायद्यापेक्षा थोडंसं नुकसानच होतं. धन्यवाद मित्रांनो, आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यामुळे झालाच याच्या ज्या आपल्या आपल्या शेतकऱ्यांचा फायदा, चार लोकांचा फायदा झाला तर चांगलीच गोष्ट आहे. त्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.